महाविकास आघाडी जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला. दोन दिवसात अधिकृत घोषणा. ठाकरेंची शिवसेना वीस, काँग्रेस पंधरा ते अठरा आणि राष्ट्रवादी नऊ ते दहा जागा लढवणार. वंचितसाठी दोन जागा तर हातकणंगले राजू शेट्टीसाठी सोडणार. मोदी शहांच्या उपस्थितीत दिल्लीत भाजपची मध्यरात्री तीन वाजेपर्यंत मॅरेथॉन बैठक. लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी ठरली. एक ते दोन दिवसात उमेदवारांच्या घोषणेची शक्यता. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांकडून बैठकांचा धडाका. शरद पवार आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचा घेणार आढावा. कोल्हापूरच्या जागेवरून महाविकास आघाडीत धुसफूस. शाहू महाराजांना उमेदवारी देण्यासाठी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आग्रही, तर शाहू महाराजांनी निवडणूक लढवू नये, मंत्री हसन मुश्रीफांचं आवाहन. मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतरही नाशिकमधील आदिवासी शेतकरी आंदोलनावर ठाम. रात्री जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीतही तोडगा नाहीच. अंमलबजावणीपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा. सलग दुसऱ्या दिवशी नाशिकमधील सिटीलिंक बस सेवा ठप्प. आजही नाशिककरांचे होणार हाल. पगारवाढीच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन. दिल्लीतील जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये पुन्हा राडा. डाव्या विद्यार्थी संघटना आणि अभविपच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. लोखंडी रॉड, लाठाकाठ्यांनी दोन्ही गटांमध्ये मारहाण. महिन्याच्या सुरुवातीलाच महागाईचा भडका. व्यावसायिक गॅस सिलेंडर सव्वीस रुपयांनी महागला, तर बेस्टच्या मासिक पासमध्येही दीडशे रुपयांनी वाढ.